नांदणी येथील जैन मठात असणाऱ्या माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला साखळदंडात जखडून ठेवत तिचा अमानुष छळ करत असल्याचे कारण पुढे करत पेटा या संस्थेने सुप्रीम कोर्टात तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने हत्तीणीला दुसरीकडे विस्थापित करण्याचे आदेश दिल्यानंतर महादेवी हत्तीणीला नांदणी व पंचक्रोशीतील नागरिकांचा विरोध झुगारून गुजरात येथील वनतारामध्ये हलवण्यात आले. त्याचे तीव्र पडसाद सर्वत्र उमटले असून माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी नांदणी व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लढा उभारला असून या लढ्याला सर्वच स्तरातून जाहीर पाठिंबा मिळत आहे. अशाच पद्धतीने श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील सुंदर हत्तीबाबत जे झाले ते नांदणी येथील माधुरी हत्तीबाबत होऊ नये यासाठी श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील पुजारी व ग्रामस्थ यांच्या वतीने माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठीच्या मोहिमेला जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी श्री विश्वास जुगर यांनी माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला दुसरीकडे हलवण्याच्या निर्णयाबाबत संताप व्यक्त केला व श्री शंकर दादरणे यांनी हा लढा फक्त नांदणी गावाचा व जैन मठाचा नसून हा लढा सर्वांचा असल्याचे मत व्यक्त केले व नांदणी ग्रामस्थांच्या पाठीशी एकजुटीने व खंबीरपणे जोतिबा येथील ग्रामस्थ व पुजारी वर्ग उभा राहील असे मत व्यक्त केले. यावेळी ग्रामस्थ पुजारी यांच्या वतीने माधुरी उर्फ महादेवी हत्तीण लवकरात लवकर परत नांदणी गावात यावी यासाठी श्री जोतिबा देवांना साकडे घातले. यावेळी ग्रामस्थ, पुजारी व भाविक भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अनिल सांगळे, जोतिबा डोंगर.
जैन मठातील महादेवी हत्ती हत्ती हा जो सदा अतिताई करून घेऊन गेलेले आहेत, त्याच्यावर अन्याय झालेला आहे. त्याच पद्धतीने साधारणतः तो परत हत्ती आला पाहिजे यासाठी ग्रामस्थाच्या वतीनं आमचा पाठिंबा असेल. आणि त्याचप्रमाणे इथं देखील साधारणतः एक हत्ती होता, तो पुन्हा परत म्हैसूरला घेऊन गेलेत आणि तो पुन्हा परत वारला. असा पुन्हा अन्याय कुणावर होऊ नये, या हत्तीचा परत यावा आणि आमच्या इथे देखील हत्तीची मागणी करतोय, इथेही आम्हाला हत्ती मिळावा.
निषेधार्थ वाडी रत्नागिरी ज्योतिबा डोंगर येथील गुरव समाज पुजारी हा पेटाच्या आणि पेटासारख्या संस्थाला पाठिंबा देणाऱ्यांचा निषेध करत आहे. कारण का ज्योतिबा डोंगर होते ज्योतिबा डोंगर येथे विनय कोरे आमदार यांनी सुंदर हत्ती दिला दिला होता आणि त्यामुळं ज्योतिबाच्या उत्सवामध्ये त्याच्या वैभवामध्ये भर पडली होती आणि चैतन्य निर्माण झालं. परंतु त्या संस्थेनं विनाकारण तक्रार करून तो पेटा या संस्थेनं नेण्यास भाग पाडलं आणि त्याला म्हैसूर येथे नेण्यात आलं आणि म्हैसूरमध्ये नेल्यानंतर अवघ्या तीन चार वर्षातच हलाल करून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि तशीच तशीच काही परिस्थिती ह्या शिरोळ तालुक्यातील नांदणी गावाच्या महादेवी हत्ती संदर्भात होऊ नये आणि त्याचा सुप्रीम कोर्टानं फेरविचार करून तो परत त्या मठात आणून त्याचं चैतन्य, त्याचं वैभव, त्या मठाचं वैभव वाढवावं हीच आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं विनंती. ज्योतिबाच्या नावे चांगभला.